आठ महिन्याच्या आतमध्येच प्राप्त तक्रारीवर त्वरित ॲक्शन घेत अमित कुमार मिश्रा यांची उचलबांगडी करण्यात आली. या घटनेला एकच आठवडा पूर्ण झाला होता की आता मेळघाटमधील जामली वनपरिक्षेत्रामध्ये कार्यरत महिला वनरक्षकाने महिला वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यावर अपमानास्पद वागणूक, मानसिक व आर्थिक त्रास देण्यासंदर्भात तक्रार सी सी एफ ज्योती बॅनर्जी यांच्याकडे नोंदवली आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पामधून महिला अधिकाऱ्यांना मानसिक व आर्थिक त्रास देत असल्याच्या घटना समोर येऊ लागल्या आहेत. काहीच दिवसांपूर्वी वन खात्यामधील महिला वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी उपवनसंरक्षक अमितकुमार मिश्रा यांच्या कारनाम्यासंदर्भात प्रधान मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर यांच्यासहित सी सी एफ ज्योती बॅनर्जी यांच्याकडे तक्रार नोंदविली होती. या तक्रारीला गंभीरतेने घेत आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा मुख्यमंत्री व वनमंत्री यांच्याकडे अमितकुमार मिश्रा यांची तक्रार केली. आठ महिन्याच्या आतमध्येच प्राप्त तक्रारीवर त्वरित ॲक्शन घेत अमितकुमार मिश्रा यांची उचलबांगडी करण्यात आली. या घटनेला एकच आठवडा झाला होता की आता मेळघाटमधील जामली वनपरिक्षेत्रामध्ये कार्यरत महिला वनरक्षकाने महिला वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यावर अपमानास्पद वागणूक, मानसिक व आर्थिक त्रास देण्यासंदर्भात तक्रार सी सी एफ ज्योती बॅनर्जी यांच्याकडे नोंदविली आहे. महिला कर्मचाऱ्यांनी महिला अधिकाऱ्यांविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून हे स्पष्ट होते की वन खात्यामधील कर्मचारी हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वागणुकीमुळे त्रस्त झाले आहे. प्रत्येक खात्यामध्ये महिलांच्या तक्रारी व समस्या मांडण्याकरिता विशाखा समिती स्थापन केली आहे. परंतु वन विभागातील विशाखा समितीची कोणती सभा आतापर्यंत झाली नसून यामुळे वन खात्यामधील कार्यरत महिला कर्मचारी व महिला अधिकाऱ्यांच्या मानसिक व आर्थिक छळ झाल्याच्या तक्रारी वन विभागात वाढल्या आहे. याकडे वन खात्यामधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून वन खात्यामध्ये दुसऱ्या दीपाली चव्हाण सारखी घटना घडणार नाही. हे विशेष.